काहीही पडलेलं नाहीये. भारत हा कृषीप्रधान आहे हे मला काय केलं असून पडल्यापर्यंत आणि शेवटी मरणोत्तरपर्यंत आपल्याला माहित आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे. मग जर शेतकरी हा जर देशाचा आत्मा आहे, तो राजा आहे, तर त्याच्यावर झाला अन्याय मला वाटतं ही प्रजा बघू शकत नाही. पण हे मंत्रिमंडळ कसं काय पाहत आहे याची सगळ्यात मोठी खंत आहे. मुख्यमंत्री हा एक राजा असतो आणि तो एकदा निवडून आला की सर्व व्यक्ती असतो. मग मला कळत नाही फडणवीस साहेब असं का करताय? ज्यांच्या जीवावर निवडून आले असे आमचे सगळे शेतकरी बांधव, शेतकरी राजाच्या कुठल्याही पिकाला हमी भाव नाहीये. उठसूट कुणीही काहीही बोलतं, येऊन टिकली मारून जावा असं त्यांनी केलंय. एक लक्षात ठेवा, माझं एवढं सरकारला सांगणं आहे की शेतकऱ्यांची भरपूर मुलं आहेत. हा देशच कृषीप्रधान आहे, मुळात शेतकऱ्याचाच देश आहे हा. आणि जर तुम्ही असंच वागणार असाल तर एक दिवस शेतकऱ्याचा पोरगाच तुमच्या जागी बसेल आणि तुम्हाला जाब विचारेल. आणि त्यावेळी तुम्ही असं म्हणू नका की अरे मी मुख्यमंत्री आहे आणि मी बोलतोय ते बरोबर आहे. अजितदादा म्हटले कुठलीही कर्जमाफी मिळणार आहे. कर्जमाफी देणारे पहिले तर तुम्ही कोण आहात हा मोठा प्रश्न आहे. कारण जो पैसा जातोय तो आमचा जातोय. गुजरातपेक्षा आज महाराष्ट्रात सगळ्याच गोष्टींवर टॅक्स जास्त आहे. काल 50 रुपयांना गॅस वाढला. आता हे 50 रुपये आता मला माहित नाही कुठले मंत्री आपल्या खात्यात टाकणार आहेत, कारण ही न परवडणारीच बाब आहे. माझं सरकारला एवढीच एक विनंती आहे आणि कृषी मंत्र्यांना, कोकाटे साहेबांना, तुम्ही जरा काही गोष्टी अभ्यासून घेत जा, कारण तुमचा पण चेहरा मोहरा पुढचा पाठीमागचा सगळ्यांना आता माहिती आहे. त्यामुळे काही गोष्टी स्वतःवरती तुम्ही नियंत्रण ठेवा, नीट अभ्यास करा आणि मंत्रिमंडळात नंतरच दाखल व्हा आणि मग नंतर शेतकऱ्यांच्यावर तुम्ही बोलायला जा. कारण हा शेतकरी आहे, जेवढा त्याचा उदार भावानं तुम्हाला धनधान्य पुरवेल ना तेवढाच तो कठोरही होऊ शकतो. बस या सरकारला माझी एवढीच विनंती आहे की शिवसेना, युवा सेना ही कायमच शेतकऱ्याच्या पाठीमागे राहिलेली आहे. ही युवती सेना पूर्ण सगळ्यांच्या कृषी कन्या या नेहमी शेतकऱ्यासाठी मैदानात उतरणारच आहेत. साहेब नीट विचार करा, लक्ष द्या आणि कोकाटे साहेबांचा राजीनामा घ्या. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आज बार्शी तालुका शहर आणि युवा सेनेतर्फे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विविध मागणीसाठी आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आजच्या मोर्चाच्या अनुषंगाने मी या सरकारला या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो की आता ही नवीन शिवसेना आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली तरुण तडफदार सैनिकांची नवीन युवा सेना आहे. तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहोत.
अदानी अंबानींचं हजारो कोटींचं कर्ज माफ केलं जात आहे, मात्र शेतकऱ्यांचं थोडंसं काही प्रमाणात कर्ज असेल तर त्याला इतकं बेतालपणे कृषी मंत्री कोकाटे यांनी घाणेरड्या शब्दात अतिशय शेतकऱ्यांविषयी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. याचा निषेध करण्यासाठी आम्ही तालुक्यातील सर्व युवा सैनिक या ठिकाणी जमलेलो आहोत. मी युवा सेने शहर आणि तालुक्याच्या वतीने यापुढे प्रशासनाला विनंती करतोय की तुम्ही ज्या महत्वाच्या पदावर या ठिकाणी अधिकारी बसलेले आहेत त्यांची एक कार्यशाळा घ्या. महापुरुष असतील, शेतकरी असतील, यांच्याबद्दल कुठल्या प्रकारे बोलावं याचे एक त्यांना प्रशिक्षण वर्ग पहिली दुसरीचे शिक्षक लावून द्या. आणि असे बेताल वक्तव्य करणारे, याच्या पूर्वीच्या कृषी मंत्र्यांनी घोटाळे केले आहेत, आत्ताचे नवे मानसिक दिवाळखोरीतले कृषी मंत्री आहेत, तर यांचा तात्काळ राजीनामा घ्या. तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी जाहीर करा. पीक विम्यातला भ्रष्टाचार बंद करून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव द्या. अन्यथा ह्याच्या पुढे आम्ही आणखी उग्र प्रमाणात या ठिकाणी बार्शी युवा सेनेतर्फे आंदोलन करू असा इशारा देतो. आणि आता बार्शी युवा सेनेतर्फे जो नालायक कृषी मंत्री कोकाटे आहे, ज्यांनी शेतकऱ्यांचा अपमान केलेला आहे, त्याचा आम्ही जोडे मारो आंदोलन घेऊन या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.